अतिवृष्टीमुळे घर पडलेल्या मुलांनी कुटुंबाला ज्ञानज्योती फाउंडेशनचा आधार. मागील बऱ्याच दिवसापासून लोहारा उमरगा तालुक्यात अतिवृष्टी होत आहे. त्यामुळे तालुक्यातील शेती शिवारासह गावातील घराचेही मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. यातच काल रात्री हिप्परगा रवा, तालुका लोहारा येथील रफिक इमाम मुलानी यांचे राहते घर पडले. याची माहिती मिळताच ज्ञानज्योती फाउंडेशनच्या अध्यक्षा तथा युवा युवती सेना मराठवाडा निरीक्षक ॲडव्होकेट आकांक्षा ज्ञानराज चौगुले यांनी सदर कुटुंबाची भेट घेऊन विचारपूस केली. त्यांच्यासोबत संस्थेच्या वतीने जीवनावश्यक वस्तू व प्राथमिक स्वरूपातील आर्थिक मदतही केली. यावेळी जिल्हाप्रमुख मोहन पनुरे यांनी जिल्हाधिकारी धाराशिव व तालुका तहसीलदार यांना फोनद्वारे संपर्क साधत संपूर्ण माहिती दिली व आपत्तीग्रस्त कुटुंबाला लवकरात लवकर मदत करण्यासाठी विनंती केली. सदर ठिकाणी जिल्हाप्रमुख मोहन पनुरे, तालुका लोहारा तालुका प्रमुख जगन्नाथ पाटील, माजी पंचायत समिती सदस्य इंद्रजित लोमटे, कास्ती सरपंच प्रवेश तांबोळी, उमरगा तालुका सेनेचे संदीप चौगुले, विनोद मोरे, सारंग घाटे, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.